अकोले तालुक्यातील प्रवरामाईच्या तीरावर असलेल्या एका छोट्याशा उंचखडक गावातील विडी कामगार असलेले झुंबरराव देशमुख यांचे सुपुत्र, ज्येष्ठ विचारवंत, पतितपावन संघटनेचे प्रांताध्यक्ष आणि शिवचरित्रकार एस.झेड. देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या इंदिरानगर येथील निवासस्थानी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी, शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्यासह अनेक चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन शक्ती देण्याचं काम केलंय. तरुणाईच्या डोळ्यामध्ये तेज निर्माण करून त्यांना विधायक कामाची जोड देण्याचं काम शिवचरित्रकार एस.झेड. देशमुख हे सतत करतायत. श्रमाच्या आणि जिद्दीच्या जोरावरती अनेक उंच शिखरे पादाक्रांत करण्याचं काम त्यांनी केलंय. घरातील गरिबीवर मात करत व्यवसायानं विडी कामगार असलेल्या आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकार करण्याचं कामही त्यांनी केलंय. शिक्षण हाच जीवनाच्या प्रगतीचा मार्ग आहे म्हणून त्यांनी संगमनेर येथे प्रेरणा क्लासेसच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवले. त्यांची स्वतःची कवठे कमळेश्वर येथे श्रीराम शिक्षण प्रसारक संस्थेचं विद्यालय कार्यरत असून त्या विद्यालयाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवून उच्च पदावर कार्यरत आहेत. इंदिरानगर येथे श्रीराम नागरी पतसंस्था त्यांनी सुरू केली. त्या माध्यमातून गोरगरिबांना अर्थसहाय्यही करतात. तसेच सहकारी महिला औद्योगिक संस्थेच्या माध्यमातून परिसरातील गोरगरिबांना अन्नधान्य वाटप केलं जातं. अयोध्यामध्ये होणाऱ्या रामजन्मभूमी आंदोलनात एस.झेड. देशमुख सर यांचा सक्रिय सहभाग होता. या आंदोलनाच्या दरम्यान त्यांना झाशी येथे अटकही झाली होती. ते पतित पावन या हिंदुत्ववादी संघटनेचे प्रांताध्यक्ष असले तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून आजही देशमुख यांची सर्वत्र ओळख आहे. अशा या थोर शिवचरित्रकार देशमुख सर यांचा संगमनेरचे महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते वाढदिवसानिमित्तानं सन्मान करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र देशमुख, बाळासाहेब देशमुख, दादासाहेब गुंजाळ, अर्जुन काशीद, जावेद जहागीरदार, राहुल भोईर, सौरभ देशमुख, श्रेयश देशमुख यांच्यासह देशमुख परिवाराच्या वतीनं सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या.
प्राध्यापक एस.झेड. देशमुख सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज त्यांच्या निवासस्थानी आलो आहे. यापूर्वीसुद्धा सरांचे वेळोवेळी मार्गदर्शन, शुभेच्छा मला भेटलेल्या आहेत. यापुढे सुद्धा सरांचं मार्गदर्शन व आशीर्वाद मला निश्चित राहील अशा आशा व्यक्त करतो आणि सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज माझे गुरुवर्य एस.झेड. देशमुख सरांना वाढदिवसाच्या मी या ठिकाणी वडगाव पान ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या काशीद परिवाराच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. असेच त्यांची निरोगी आरोग्य चांगल्या पद्धतीचे लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपले सहकारी, आमचे गुरुवर्य एस.झेड. देशमुख सर यांना आज 80 वर्षात पदार्पण करत आहे. त्यांनी हिंदुत्वाची मशाल, ज्योत मशाल कायम पेटत ठेवणारे आमच्या गुरुवारांच्या वाढदिवसाला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. शुभेच्छा परमात्मा.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.